नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण हिवाळ्याविशेष मस्त झणझणीत रेसिपी पाहणार आहोत. हिवाळ्यामध्ये खास करून मस्त असे झणझणीत कुळथाचे शेंगोळे बनवले जातात, पण आज आपण कुळथाच्या पिठाचा वापर न करता अगदी 3 प्रकारच्या पिठापासून सेम त्याच चवीचे अगदी झटपट असे झणझणीत मस्त शेंगोळे बनवणार आहोत. त्यासाठी आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण कोथिंबीर, जिरं, लसूण आणि मिरचीचं वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर आता आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये आपण 1 वाटी बेसन पीठ घेतले. सेम वाटीने आपल्याला सगळे पीठं घ्यायचे आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बाजरीचे पीठ घेतले. हे सगळे पीठं घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपण पुढील साहित्य टाकूया. 1 चमचा हळद टाकायची आणि जे हिरव्या मिरचीचं वाटण होतं ते 1 ते 1.5 चमचा टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीपुरता मीठसुद्धा टाकून घ्यायचं. नंतर यामध्ये आता आपण 1 चमचा ओवा घेतल्या, ज्या आपण क्रश करून घेणार आहोत, यामध्ये टाकून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला 1 ते 1.5 चमचा तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकतात. त्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं. आधी पीठ पाणी न टाकताच एकजीव करायचं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण पोळ्यांचं पीठ मळतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. त्यानंतर छान असं 10 मिनटं झाकून ठेवायचं. आता आपण पुढील रेसिपी पाहूया. त्यासाठी आपण आता कढईमध्ये 3-4 पळी तेल घातलं, त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकले. हे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण हिरव्या मिरचीचं जे वाटण केलं होतं ते 2 चमचे टाकून घ्यायचं. हे वाटण आपल्याला छान असं मंद आचेवर मस्त फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मस्त अशी चव यावी म्हणून अर्धा चमचा हिंग टाकायचं आणि अर्धा चमचा हळदसुद्धा टाकून घ्यायची. हे पण आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर आता आपण यामध्ये पाणी ओतूया. पाणी आपण साधारणतः 1.5 ग्लास टाकलेला आहे. पाणी टाकल्यानंतर आता आपल्याला गॅसचा फ्लेम हाय करून घ्यायचा. हाय फ्लेमवर आपल्याला उकळी आणून घ्यायची. छान मस्त उकळी आल्यानंतर त्यामध्ये चवीपुरता मीठ टाकायचं आणि त्यामध्ये मस्त बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची. आता छान पाण्याला उकळी आलेली आहे. मस्त असं पाणी उकळू द्यायचं, तोपर्यंत शेंगोळे तयार करायला घेऊया. छान असं पीठ आपल्याला मस्त नरम करून घ्यायचं आहे. सॉफ्ट पीठ झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि छान असं आपल्याला हे छोटं गोळा आहे ना, अशा पद्धतीने जसं दाखवते व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने असा मस्त लांब लाटून घ्यायचा किंवा असा हाताने गोल गोल करून घ्यायचा. त्यानंतर याचे 2-3 पार्ट करायचे आणि पाहिजे तसा आकार आपल्याला देऊन घ्यायचा. काही ठिकाणी फक्त लांब लांब तोडून टाकतात तर काही ठिकाणी गोल जिलेबीसारखे सुद्धा करतात आणि काही ठिकाणी अशा पद्धतीने जसे मी केले तशा पद्धतीने सुद्धा करतात. संपूर्ण शेंगोळे तयार करून घेतले. आता पाणी छान असं उकळून मस्त असं थोडंसं आटलेलं सुद्धा आहे. आता यामध्ये आपण शेंगोळे टाकून घेऊया. जर तुम्हाला अजून थोडंसं घट्ट पाणी हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये शेंगोळ्याचं जे पीठ असतं ते थोडंसं पाण्यामध्ये क्रश करून आपण यामध्ये टाकू शकतो. म्हणजे शेंगोळ्याचं जे पाणी असतं ते छान असं घट्ट होतं, रसा मस्त असा थोडासा घट्टसर राहतो.
मला काही गरज वाटली नाही म्हणून मी टाकलेलं नाही. तुम्ही बघू शकता संपूर्ण शेंगोळ्या टाकून घेतल्या. छान असं 5 ते 10 मिनिटांमध्ये लगेचच शिजून जातात, अगदी खायला चविष्ट लागतात. तुम्ही बघू शकता मस्त असं आपण शेंगोळे आपले तयार झालेले आहेत. थंडीमध्ये काहीतरी गरमागरम पाहिजे असतं. कुळिथाचं पीठ हे खूप गरम असतं, त्यामुळे त्या पिठापासून सुद्धा हे शेंगोळे बनवतात. शक्यतो कुळिथाच्या पिठापासूनच बनवतात, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही या तीनही पिठांचा वापर करून जरी शेंगोळे बनवले तरी अगदी सेम टेस्ट लागते, छान असे चविष्ट लागतात. मस्त थंडीमध्ये झणझणीत असे शेंगोळे बनवायचे आणि खायचे मस्तच. यामुळे तुम्ही ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एकदा ह्या पद्धतीने कुळिथाचे पीठ नसेल तर तुम्ही ह्या तीनही पिठांचा वापर करून एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्कीच ही शेंगोळ्याची रेसिपी आवडेल.